शंभू रायडर आपलं बक्षीस घेऊन जाऊ शंभू सुटला छत्तीस सुटला या मैदानातला आणि छत्तीस मध्ये एक बाहेर गेला सुंदर अशा गाड्या पळतात सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे पलीकडे सुंदर असे गाडी बोलते ज्या बैलाला या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रामध्ये उपमा राहिले ना असा या ठिकाणी बक्या डॉन आणि चिख्याची गाडी अतिशय सुंदर बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये दशम हिंद केसरीचा किताब ज्याच्या नावावरती आहे आणि खऱ्या अर्थाना जसं पाटण तालुक्यात एकच साहेब तसा बैलगाडी क्षेत्रामध्ये एकच साहेब आहे त्याचं नाव बकासूर आहे आणि खऱ्या अर्थाना पालकमंत्री केसरीच्या निमित्तानं पाटण तालुक्यातील सर्व मायबाप जनतेची मना जिंकली या बकासूरना आणि गाड्या सुटल्या आणि पोहोचेपर्यंत एकच आवाज येऊ लागला बकासूर बकासूर आणि बकासूर साहेब हे प्रेम बैलगाडी शर्यतीनं या बकासूरला दिलं आणि